KHAMGAON अकोला रोडवरील शासकीय गोदामावर खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी गुरुवार रोजी प्रत्यक्ष भेट देऊन केंद्र शासनाने पाठवलेले गरीब लोकांसाठी गहू, तांदूळ जे सणासुदीला, दसरा, दिवाळीला गोरगरीब जनतेला देण्यासाठी आलेले होते ते राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या जवळचे संबंधित असलेल्या व्यक्तीच्या ताब्यात आहे. या गोदामातील दहा हजार क्विंटल धान्य गायब असल्याचा गौप्यस्फोट आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी या ठिकाणी केला व जोपर्यंत गोदाम सील होत नाही तोपर्यंत तेथून हलणार नाही अशी मागणी केली व त्यांच्या मागणीला यश देखील आले असून सदरचे गोदाम सील केले असून पूर्ण चौकशी करण्यात येऊन दोषींवर कार्यवाही करण्यात येणार आहे. त्यामुळे या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात येऊन गरिबांच्या अन्नावर डल्ला मारणाऱ्यांना तुरुंगात टाकून त्यांच्यावर कठोर कारवाई होणे अपेक्षित आहे.
केंद्र शासनाकडून या गोडाऊनमध्ये गरिबांसाठी गहू आणि तांदूळ ठेवले जातो आणि तो तांदूळ गहू आपल्या गरीब लोकांना खाण्यासाठी देण्यात येतो. आता समोर दसरा आहे, दिवाळी आहे, नवरात्र आहे, याच्यामध्ये गरिबांना अन्नधान्य पोहोचायला पाहिजे, ही Maharashtra शासनाची भूमिका असायला पाहिजे. पण आज आपण इथं पाहून घ्या, सार्वजनिक वितरण व्यवस्थेचे ट्रक उभे आहेत आणि या गोडाऊनच्या अंदर खूप मोठा माल हा गायब आहे. जवळजवळ दहा हजार क्विंटलच्या वर माल इथून चोरीला गेलेला आहे. तो सार्वजनिक वितरण व्यवस्थेवाल्यांनी नेला का इतर कोणी नेला का पुरवठा विभागानं नेला का अजून कोणी अधिकारी याच्यात सामील आहे. हे गोडाऊनचे मालक जे आहेत ते गृहराज्य गृहमंत्री, माजी गृहमंत्री यांची ही कंपनी आहे. त्या गोडाऊन मालकाने हा माल गायब केला. हे सगळं चौकशी होणं आवश्यक आहे. आणि जेव्हा आम्ही एफ सी आयच्या अधिकाऱ्यांशी बोललो त्यांनी हे सील करण्याचे आदेश दिलेले आहेत. पण आता ह्याची चौकशी होऊन याच्यावर तात्काळ एफ आय आर होणं फार गरजेचं आहे.
मोहम्मद फारुख, Vidarbha news, Khamgaon.